नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला गावाकडे डाळ कांदा एकदम साध्या सोप्या पद्धतीने कसे करतात ते दाखवणार आहे. कमी साहित्यात कमी वेळेमध्ये भाजीला घरात काही नसेल तर गावाकडे असा डाळ कांदा करतात. चला करूया. इथे बघा, मी 2 मोठे कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या अशा बारीक करून घेतल्या. चवीप्रमाणे मीठ, घरचा काळा मसाला 1 चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. एवढ्या मोजक्या साहित्यात आपण चमचमीत असा डाळ कांदा करणार आहोत. आणि 1 वाटी हरभरा डाळ मी आधी 2 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि 1 तास आधी भिजत ठेवली होती. बघा, आपली डाळ ही चांगली अशी भिजलेली आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 2 मोठे चमचे मी तेल घातलं. तेल चांगलं तापलं की बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर कांदा असा लाल होईपर्यंत भाजायचा. आता कांदा भाजून झाला आहे. आता यामध्ये घालूया बारीक केलेला लसूण. लसूण डाळ कांद्यामध्ये घातल्यामुळे आपला डाळ कांदा एकदम खमंग असा तयार होतो. लसूण पण या तेलामध्ये बघा मी चांगला भाजून घेतला. आता यामध्ये घालूया मसाले. मी घरचा काळा मसाला घातला, तुम्ही तुम्हाला आवडेल ते मसाले यामध्ये घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हे सगळं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आणि आपल्याला ही डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता थोडीशी फोडणीमध्ये मी कोथिंबीर घातली आणि परत हे चांगलं हलवून घ्यायचं. आता 2 ते 3 मिनटं यावर ताट झाकून ठेवायचं, म्हणजे आपली डाळ चांगली वाफलली जाते. 2 मिनिटांनी ताट काढून बघा, परत डाळ कांदा आपण हलवून घेऊया. तुम्हाला सुका डाळ कांदा आवडत असेल तर तुम्ही असाच खाऊ शकता. मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं. सरबरीत हा डाळ कांदा मी करत आहे आणि पाणी घातल्यावर असं थोडंसं हलवून घेतलं आणि यावर अर्धा ताट झाकून असा डाळ कांदा आपण 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. अर्धा ताट झाकल्यामुळे आपल्या भाजीचं तेल उडून जात नाही. 5 मिनिटांनंतर आपण डाळ कांदा शिजला आहे का बघूया. बघा, आपली एकदम डाळ मऊ अशी शिजलेली आहे.
आणि वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. झटकीपट चमचमीत गावरान पद्धतीने आपला डाळ कांदा बघा तयार झाला आहे. घरात भाजीला काही नसेल तर डाळ भिजत घालून असा चमचमीत गावरान पद्धतीने डाळ कांदा तुम्ही एकदा करून बघा, एकदम छान असा तयार होतो. तुम्हाला हा डाळ कांदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.